जनरली दोन प्रकारचे टाईप टू डायबिटिक पेशंट्स आम्हाला बघायला भेटतात. त्यातला एक आहे की ज्यांना इन्सुलिन रेझिस्टन्स डेव्हलप झाल्यामुळं त्यांना त्यांच्या शुगर लेवल मॅनेज करण्यासाठी डॉक्टरांनी टॅबलेट सुरू केलेले असतात, जसे की मेटफॉर्मिन असेल, सिटाग्लिप्टिन असेल, ग्लिमिपिराइड असेल. तर अशा प्रकारचे टॅबलेट सुरू करून त्यांची शुगर मॅनेज केली जाते. आणि दुसरा एक प्रकार आहे ज्याच्यामध्ये टॅबलेट तर सुरू असतंच त्यांचा इन्सुलिन रेझिस्टन्स डेव्हलप झाल्यामुळं तो इन्सुलिन रेझिस्टन्स कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी किंवा त्यांची शुगर लेवल मॅनेज करण्यासाठी त्यांना टॅबलेट सुरू असतात, मात्र त्याच्याबरोबर त्यांना इन्सुलिनचं प्रोडक्शन आणि सिक्रिशन कमी झाल्यामुळं त्यांना इन्सुलिनचे इंजेक्शन्सही सुरू केलेले असतात. तर अशा प्रकारचे दोन प्रकारचे हे आपल्याला पेशंट्स बघायला भेटतात. तर त्यात जो आपण जेव्हा टाईप टू डायबिटिक म्हणून डायग्नोस होतो, त्यात मॅक्झिमम जी लोकं असतात त्यांना पहिल्या प्रकाराचंच मोडतात ते, की ज्यांना इन्सुलिन रेझिस्टन्स डेव्हलप झाला आहे आणि त्याच्यामुळं त्यांना टॅबलेट सुरू करून त्यांची शुगर मॅनेज करतायत. मात्र तोच पहिला प्रकार दुसऱ्या प्रकारामध्ये शिफ्ट होतो बऱ्याच वेळा पुढे जाऊन. कोण शिफ्ट होतात तर जे स्वतःच्या फिटनेसवरती काम करत नाहीत अशी लोकं दुसऱ्या प्रकारातही शिफ्ट होऊ शकतात. म्हणजे त्यांना टॅबलेटबरोबर त्यांना इन्सुलिनचे इंजेक्शन्सही सुरू केले जातात, जेणेकरून त्यांच्या बॉडीमध्ये इन्सुलिनचं अशा प्रकारे प्रमाण मेंटेन केलं जातं की त्यांचं शुगर लेवल मॅनेज होत राहील. तर हा जो इन्सुलिनचे इंजेक्शन आपल्याला सुरू करायला लागतात, तर त्यावेळी असा काय एक्झॅक्टली आपल्या बॉडीमध्ये बदल झाला आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला इन्सुलिनचे इंजेक्शन्सही सुरू करावे लागलेले आहेत, तो जो बदल आहे त्याच्याविषयीच मी आज बोलणार आहे. तर जो टा टाईप टू डायबिटिक पेशंट असतो, जेव्हा जनरली त्यांना टाईप टू डायबिटीस डिटेक्ट होतो तेव्हा त्यांना इन्सुलिन रेझिस्टन्स डेव्हलप झालेला असतो आणि त्यांच्या शुगर लेवल मॅनेज करण्यासाठी टॅबलेट सुरू केलेले असतात. मात्र जर त्यांनी त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये काही चेंजेस केले नाहीत, त्यांनी पथ्य पाळले नाहीत, त्यांनी त्यांच्या फिटनेसवरती काम केलं नाही, तर पुढं जाऊन कंटिन्युअसली आपली ब्लड शुगर मॅनेज ठेवण्याच्या प्रयत्नासाठी ज्यावेळी पँक्रियाज जे इन्सुलिन प्रोड्यूस करतं आणि सिक्रीट करतं, त्या पँक्रियाज ह्या अवयवावरती खूप जास्त लोड पडायला लागतो इन्सुलिन प्रोडक्शनचा, आणि त्यामुळेच त्या पँक्रियाजमधले इन्सुलिन प्रोड्यूस करणारे जे बीटा सेल्स ऑफ लँगरहॅन्स जे आहेत, तर ते ओव्हरवर्कमुळं, ओव्हरलोडमुळं ते मरायला लागतात ते सेल्स, पँक्रियाचे सेल्स, किंवा ते मालफंक्शन व्हायला लागतात, ते वीक बनायला लागतात आणि त्याच्यामुळंच तुमचं इन्सुलिनचं जे प्रोडक्शन आहे ते कमी व्हायला लागतं. ते कधी कधी ते झिरोही होऊ शकतं एखाद्यामध्ये.
तर मग अशा वेळी डॉक्टरांकडं काहीच पर्याय शिल्लक राहत नाही आणि त्यांना तुम्हाला इन्सुलिनचे इंजेक्शन सुरू करावे लागतात. तर जे आत्तापर्यंत जे फक्त टॅबलेट घेऊन जे शुगर मॅनेज करतायत त्यांच्याकडे अजूनही चान्स आहे की ते इन्सुलिन इंजेक्शनवरती शिफ्ट होणार नाहीत. तर त्यासाठीच तुम्ही फिटनेसवरती काम करायचं आहे. म्हणजे जो इन्सुलिन रेजिस्टन्स जो डेव्हलप झाला आहे तो डेफिनेटली आपण कमी करू शकतो. त्याचं आता सायन्स पुढं आलेलं आहे आणि त्याच्याविषयीच मी कंटिन्युअसली सगळ्यांशी बोलतोय की जर तुम्ही जाड असाल तर तुमचं फॅट पर्सेंटेज कमी करा, तुम्ही तुमच्या लिव्हर हेल्थविषयी, लिव्हरच्या फिटनेसवरती काम करा, तुम्ही तुमचा गट रिहॅब करा. तर गट रिहॅबचे काही डाएट्स असतात, काही सायन्स आहे त्याचं, काही लाईफस्टाईल्स आहेत, तर त्याच्यातून काही फूड प्रॉडक्ट्स असे आहेत की ज्याच्यातून तुमचं गट रिहॅब होऊ शकतं. काही असे फूड प्रॉडक्ट्स आहेत की ज्याच्यामुळे तुमचं लिव्हर फिट बनू शकतं. आणि ओव्हरऑल सगळ्यांसाठीच एक्झरसाईजही हेल्प करत असतो आणि त्यातही बेसिकली स्ट्रेंथ वर्कआउट्स तुम्हाला हेल्प करतात. स्ट्रेंथ वर्कआउटमध्येही तुम्हाला पर्टिक्युलर काही वर्कआउटचे पॅटर्न्स असतात जे तुम्हाला तुमची शुगर लेवल मेंटेन करायला, तुमचा इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करायला मदत करू शकतात. तर यासाठीच आपल्याला आपल्याकडची वेळ गेलेली नाही आहे की आत्तापर्यंत आपण टॅबलेट घेतोय तर इन्सुलिनवरती शिफ्ट व्हायचं नाही. एकदा का पँक्रियाचे beta cells of Langerhans dead झाले की त्यांना परत नवीन रिजनरेट करणं पॉसिबल असतं, मात्र फार डिफिकल्ट आहे ते. म्हणजे तिथून मग रिव्हर्सलचा जर्नी आहे तो तो खूप डिफिकल्ट होत जातो. तर त्यामुळेच त्या डिफिकल्ट टास्कला आपण फेस करण्यापेक्षा आत्ताच वेळ आहे, आपण आपल्या फिटनेसवरती काम करूया. मला कोणालाही घाबरवायचं नाही आहे, मात्र सगळ्यांना मला जागं करायचं आहे. त्या त्यासाठीच हा चॅनल Fitmorphs आहे की तुम्ही जागे व्हा सगळेजण, तुम्ही स्वतःच्या फिटनेसवरती काम करा आणि एक पुढचं आयुष्य कसं आनंदी राहील तर त्याच्यावरतीच आपण सगळेजण काम करूया. Thank you.